गुड आफ्टरनून मित्रांनो. तर आपण करंजाळीमध्येच आहे. तर तुम्ही नेहमी सांगत होता की म्हणजे ट्रॅफिक असते, ट्रॅफिक असते. मी आता तुम्हाला खरोखर दाखवतो ट्रॅफिक कशी असते. लांबूनच दाखवतो, जवळ नाही जात, पण इथून गाड्या दिसत आहे मला. तर बघा तुम्ही आता ट्रॅफिक. तर तुम्हाला एक डोंगर दिसत असेल, ते सावळघाट आहे. आणि मी आता तुम्हाला झुमिंग करून दाखवतो की ट्रॅफिक कुठेपर्यंत आहे. हे बघा मित्रांनो, हे गाड्या कुठंपर्यंत आहे पहा. हे करंजाळी गाव आहे हे, आणि गाड्या कुठं इथंपर्यंत आहे बघा. आणि समोर तुम्हाला दिसत असेल घाट, तो घाट कुठे आहे आणि हे गाड्या कुठे आहेत बघा तुम्ही. म्हणजे येणारे येऊ राहिले पण जाणारे जातच नाही. तर मित्रांनो लाईन खूपच मोठी होत चालली आहे. हे बघा आता इथं आहे, आता कुठंपर्यंत जाते काय माहिती. पण नेहमी समस्या आहे या सावळघाटाची, कोटंबी घाटाची. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की आता नवीन रोड होतो आहे बायपास, तो तुम्ही नक्की बघा. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकेन, तो नक्की तुम्ही बघा. तर समोरच तुम्हाला दिसत असेल, इथे या आणि इथून या लिंकवरून डायरेक्ट बायपास हवे तुम्हाला व्हिडिओ मार्फत दिसेल. हे बघा मित्रांनो, संध्याकाळी 6:30 वाजलेत आणि अजूनही ट्रॅफिक आहे. तुम्हाला समोर दाखवतो, हे बघा कुठंपर्यंत आहे. या साईडने येत आहे पण पुढेपर्यंत ट्रॅफिक आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की किती ट्रॅफिक असते. आता मी व्हिडिओ काढला होता 3 वाजेला आणि अजूनही ट्रॅफिक आहे, पुढेपर्यंत आहे. हे बघा, पुढेपर्यंत आहे ट्रॅफिक आणि मस्त व्ह्यू आहे. हे बघा आकाशामध्ये खूप मस्त वाटतंय.